कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील गट नंबर 1051/2मधून मुरुम उत्खननासाठी घेतलेल्या परवानगीपेक्षा 5 पटापेक्षा जास्त उत्खनन JP infra private limited Pune या कंपनीच्या नावाखाली ठेकेदाराने केले आहे. विनापरवाना मुरुम उत्खननाचा पंचनामा रहिमतपूरचे मंडलाधिकारी यांनी केला असून उत्खनन रोखले आहे. रहिमतपूर रेल्वे स्टेशन ते टकलेगावच्या दरम्यान रेल्वे प्रशासनाचे दुहेरीकरणाचे काम सुरू आहे. यासाठी मुरुमाची गरज होती. रहिमतपूर येथील गट नंबर 1051/2मधून 500 ब्रास मुरुम उत्खननाची परवानगी JP infra private limited Pune या कंपनीच्या नावाखाली ठेकेदाराने घेतली होती. गेल्या काही दिवसापासून उत्खनन सुरू होते. मात्र प्रत्यक्षात परवानगीपेक्षा जास्त ब्रास मुरुमाचे उत्खनन करण्यात येत असल्याची माहिती रहिमतपूरचे मंडलाधिकारी साईजी सावंत यांना मिळाली. त्यांनी याबाबतची माहिती कोरेगाव तहसीलदारांना दिली. त्यांच्या सूचनेनुसार शुक्रवार दिनांक 2 रोजी दुपारी मंडलाधिकारी साईजी सावंत, रहिमतपूरचे तलाठी पृथ्वीराज पाटील व बोरगावचे तलाठी घाटेराव यांनी उत्खनन सुरू असलेल्या ठिकाणी जाऊन उत्खननाचे मोजमाप केले. त्यावेळी संबंधित गट नंबरमधून 500 ब्रासऐवजी सुमारे 2500 ब्रासपेक्षा जास्त म्हणजे 5 पटापेक्षा जास्त मुरुमाचे उत्खनन केल्याचे समोर आले आहे. या विनापरवाना उत्खननाचा पंचनामा करून संबंधित अहवाल कोरेगाव तहसीलदाराकडे पाठवल्याची माहिती साईजी सावंत यांनी दिली. दरम्यान संबंधित कंपनीच्या ठेकेदाराला विनापरवाना मुरुम उत्खननाबाबत काही दिवसापूर्वीच तारगाव येथेही काही लाखात दंड झाल्याची चर्चा रहिमतपूर परिसरात सुरू आहे. विनापरवाना उत्खनन करणाऱ्या कंपनीवर व ठेकेदारावर तहसीलदार काय कारवाई करणार याकडे रहिमतपूरकरांचे लक्ष लागले आहे.